हवसी तरूणी आणि म्हातारा, गावातला रहस्यमय मृत्यू. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. क्राईम स्टोरीला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या भयंकर क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो मित्रांनो. माळवाडी. माळवाडी हे गाव लहानसं, पण तिथली माणसं आणि त्यांच्या गोष्टी मोठ्या विचित्र. या गावात अचानकच एक भयंकर बातमी पसरली. विठोबा इनामदाराचा मृतदेह त्याच्या घरात अर्धनग्न अवस्थेत सापडला. मित्रांनो, काय आहे या मृत्यूचं कारण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. गावात एक नुकतीच 19 वर्षाची तरुणी आलेली होती. तिचं नाव रागिनी. शहरातून आलेली, कपडे थोडे वेगळे, वागणं मनमोकळं. गावकऱ्यांना तिचं असं वागणं खटकायला लागलं मित्रांनो. ती एका विधवा आत्याकडे राहायला आली होती. तिनं गावातले बहुतेक तरुण आपल्या नजरेने घायाळ केले होते. पण विचित्र गोष्ट म्हणजे तिला म्हाताऱ्यांबद्दल अधिकच उत्सुकता वाटायची. विठोबा गावातला श्रीमंत पण एकटाच राहणारा म्हातारा, वय 65. कुणाची तरी वाईट नजर लागली असावी, कारण पत्नी गेल्यानंतर तो खूपच एकटा झाला होता मित्रांनो. दारू आणि बाहेरचं जेवण हाच त्याचा आधार झाला होता. गावात काही लोक म्हणायचे की रात्रीच्या वेळी विठोबाच्या घरातून स्त्रीच्या ओरडण्याचा आवाज येतोय, पण कुणीही जाऊन पाहायची हिंमत करत नव्हते. एका रात्री गावात वीज गेली होती. कुत्रे भुंकायला लागले. काहींना वाटलं की कोणीतरी काळ्या कपड्यात विठोबाच्या घरात जाताना दिसलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी विठोबा अंथरुणात मृत अवस्थेत सापडला. चेहऱ्यावर विचित्र हावरेपणाचे भाव, अंगावर नखांचे आणि दातांचे ओरखडे आणि जवळच तुटलेल्या साड्याचा एक कपडा. या प्रकरणानंतर पोलीस आले, चौकशी झाली. विठोबाचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचं नमूद केलं गेलं, पण शरीरावरच्या जखमा काहीतरी वेगळंच सांगत होत्या. काही लोक म्हणाले हौसाच्या जाळ्यात तो मेला, तर काही म्हणाले तो जिवंतपणीच मेल्यासारखा होता त्या शेवटच्या रात्री. पोलीस तपासात लक्षात आलं की विठोबाच्या मोबाईलमध्ये रागिणीचे अनेक कॉल्स आणि चॅट्स होते. काही व्हिडिओसुद्धा होते जे स्पष्टपणे दाखवत होते की दोघांचं काहीतरी सुरू होतं. पण रागिणी म्हणाली, माझा काही संबंध नाही, मी त्या रात्री माझ्या आत्याबरोबर होते. पोलीस केस बंद करण्याच्या तयारीत होते, पण त्याच वेळी एका झाडाच्या फांदीवर टांगलेलं विठोबाचं गुप्त डायरीचं पान सापडलं मित्रांनो. त्या डायरीच्या पानावर लिहिलेलं होतं,
ती रात्री आली होती. अंगावर फक्त साडीचा पदर, तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. मी बदललो, पण अचानक तिचं वागणं बदललं. ती ओरडू लागली, जोराने मला दाबू लागली आणि मग अंधार.